माझे नाव राहुल बाबासाहेब निचित, राहणार वरखेड, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. <clears throat> मी येथील रहिव वरखेड येथील रहिवासी असून मी माझ्या दोन एकर क्षेत्रामध्ये आज कपाशीचा प्लॉट केलेला आहे. तर कपाशीचे व्हरायटी मी कबाडी आणि यू एस सत्तर सदुसष्ट आणि राशी लावलेली आहे आणि त्यावर मी I M C कंपनीचे प्रॉडक्ट वापरलेले आहे लहानपणापासून. I M C कंपनीचा मला सुरचे मॅडम व ब्राह्मणे मॅडम यांनी I M C कंपनीबद्दल माहिती दिली होती व त्यांचे मी प्रॉडक्ट वापरले असता माझं कमी खर्चात जास्त उत्पन्न यंदा निघालेलं आहे. तरी माझी नव्वद दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉट बी बघू शकता तुम्ही, साडेसहा फूट उंचीचा उंची अं, झालेली आहे आणि कैऱ्या पाते एकच नंबर अं, झालेले आहे. हे कैऱ्या तुम्ही बघू शकता, पाते आणि एक एकच नंबर रिझल्ट भेटलेला आहे मला I M C कंपनीचा. मी I M C कंपनीचं ॲक्टिव्हेटर, बुस्टर आणि तुलसी आणि गोमूत्र याच्या अशा एकूण दोनच फवारण्या केलेल्या आहे. नव्वद दिवसाच्या प्लॉटमध्ये मी फक्त दोनच फवारण्या केलेल्या आहे. तुम्ही आज बी बघू शकता माझा प्लॉट, पूर्ण प्लॉट एकसारखा बसलेला आहे पूर्ण. तरी मला I M C कंपनीचे मनापासून मी आभार मानतो. तरी मी पूर्ण शेतकऱ्याला सांगू शक सांगतो सांगतो की कमी खर्चात आपलं जास्त उत्पन्न कसं होईल, त्यासाठी तुम्ही I M C कंपनीचे प्रॉडक्ट वापरा आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न म्हणजे आपण ज्या सहा फवारण्या करतो ते माझ्या दोन फवारण्यामध्येच कपाशी साडेसहा फूट आणि एकच नंबर पाते आणि पाते कैरे एकच नंबर झालेला आहे असं. तरी मी I M C कंपनीच्या ब्राह्मणे मॅडम व सुरसे मॅडम यांचं मनापासून आभार मानतो, कारण की त्यांना.